सांगली शहरातील संजयनगर येथील गगनजाई परिसरात पाटणे प्लॉट या ठिकाणी दोन चोराने घरावरून खाली उडी मारल्याची असल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यानंतर नागरिक रस्त्यावर उतरले होते. यानंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी त्वरित धाव घेतली. संजयनगर परिसरामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून आकाशात ड्रोन कॅमेरा फिरत असल्याची माहिती नागरिकांनी दिली आणि सोमवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी अचानक पाटणे प्लॉट येथील एका घरावरून दोन चोरट्याने उड्या मारल्याचे नागरिकांनी सांगितल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये चोरी झाल्याची अफवा पसरल्याने बराच वेळ नागरिक रस्त्यावर होते. संजयनगर पोलिसांना नागरिकांनी कळवल्यानंतर संजयनगर पोलीस घटनास्थळी हजर झाले. घटनेची माहिती संजयनगर पोलीस घेत आहेत. यानंतर घटनास्थळी पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरुळे यांनी घटनास्थळी भेट देऊन व पाहणी केली. संजयनगर परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असल्याने पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.